असं का तिथं त्याच्यामध्ये मी त्यांना म्हटलं, काल बाबा मुख्यमंत्र्यांनी स्वतः आमचे सिनियर मिनिस्टर चंद्रशेखर बावनकुळेंना पाठवलं, टीव्हीलाही आलंय, ते दोघं बोलतायत. नंतर मुख्यमंत्र्यांनी बच्चू कडूंच्या फोनवर चर्चा केली, सगळं काही. आम्ही पण शेतकरी आहे ना, आम्हालाही शेतकऱ्यांची जाण आहे ना. त्याच्या संदर्भामध्ये एकंदरीत ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आम्ही त्या देण्यापासून कुठेही बाजूला गेलेलो नाहीये. आज लाडक्या बहिणींना 65,000 कोटी रुपये आम्ही देतोय ना. माझ्या 3, 5, 7.5 हॉर्सपॉवरच्या शेतकऱ्यांना, वीज पंप वापरणाऱ्यांना 20,000 कोटी रुपये देतोय. एवढे नाही, त्यांना 45,000 आणि इथं 20,000, 65,000 कोटी हे करतोय आम्ही. इतरही गोष्टी आपल्याला करायच्या, त्याबद्दल दुमत असायचं काहीच कारण नाही. पण काही गोष्टी चर्चेत मार्ग निघत असतो, टोकाची भूमिका घेऊन मार्ग निघत नसतो. थोडंसं समंजस भूमिका घेतली पाहिजे, चर्चा केली पाहिजे, त्याच्यामधले काय त्याचे मागण्या आहेत आणि काय त्याच्यामध्ये आपल्याला पुढे जाता येईल, हे करायचंच आहे, ते कसं टप्प्याटप्प्याने करायचं तेही आपण करणार आहोत. एकंदरीतच हे पुणे मॉडेल हे करत असताना आपल्या पुणे जिल्हा परिषदेमार्फत 3546 शाळांमधून 3000 बरोबर ना, जवळपास 2.5 लाख विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षण घेतात. मग खाजगी आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळा स्पर्धेत टिकून राहून देखील हे विद्यार्थी गुणवत्तापूर्वक शिक्षण घेत आहेत, ही बाब अभिमानाची. तुम्ही सगळे जिल्हा परिषदेचे शिक्षक आहात, मला तुम्हाला हात जोडून विनंती करायची, अलीकडं लोक पालक म्हणून जी शाळा चांगली असेल तिथं मुलं घालतात. मी त्याच्या संदर्भामध्ये वारे आमचे दत्तात्रय आणि केशवराव गावितचं उदाहरण दिलं. तुम्हाला तुमच्या शाळेचा दर्जा सुधारावा लागेल, पुढच्या पिढीला तुमच्यातल्या शिक्षक व्हायचं असेल तर. उद्या जिल्हा परिषदेच्या शाळा टिकल्या पाहिजेत. आम्ही आमचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळे इथं लक्ष देतोय, त्याच्यामुळेच हे कार्यक्रम हातामध्ये घेतलेले. त्याच्यामध्ये मनरेगामधनं देखील कंपाऊंडच्या कामाला विभागीय आयुक्त आपण पैसे देतो. खूप ठिकाणी तशा प्रकारची कामं चाललेली आहेत आणि म्हणून हे उपक्रम आम्ही राज्यभर राबवणार आहोत. पुणे मॉडेल स्कूल आणि मॉडेल PSC या दोन्ही संकल्पना शिक्षण आणि आरोग्याच्या क्षेत्रात आमूलाग्र बदल घडवून आणू शकतात. त्यामुळे संकल्पना राज्यभर राबवण्याचा शासन निश्चितपणे आम्ही विचार करू. हे उपक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्हा परिषदेचे CEO, deputy CEO, शिक्षण विभाग, शिक्षणाधिकारी, सगळी टीम, CSR हे संस्था.